akashvanimumbai. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 5 दिवस सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर जाणार. अहमदाबाद विमान अपघातासारखे प्रकार रोखण्यासाठी उपाय सुचवण्याकरता उच्चस्तरीय समितीची स्थापना. अपघातातल्या मृतांची संख्या 254वर. इस्रायली हल्ल्यांच्या प्रत्युत्तरात इराणचे तेल अवीववर क्षेपणास्त्र हल्ले. उभय राष्ट्रांनी शांतता राखावी असं जागतिक समुदायाचं आवाहन. आणि दक्षिण आफ्रिका कसोटी क्रिकेट विश्वविजेतेपदाच्या उंबरठ्यावर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 5 दिवस सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सायप्रसचे राष्ट्रपती निकोस क्रिस्टोडोलाइट्स यांच्या निमंत्रणावरून ते उद्या सायप्रसला भेट देतील. या दौऱ्यादरम्यान ते राष्ट्राध्यक्ष क्रिस्टोडोलाइट्स यांच्याशी चर्चा करतील. तसंच लिमासोल इथं उद्योगपतींशी संवाद साधतील. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्या निमंत्रणावरून प्रधानमंत्री मोदी 16 जून रोजी कॅनडाच्या कानानास्किस इथं G7 परिषदेत सहभागी होतील. इथं ते G7 देशांच्या नेत्यांशी विविध विषयांवर चर्चा करतील. तसंच परिषदेच्या पार्श्वभूमीवर विविध द्विपक्षीय बैठकाही घेतील. शेवटच्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी 18 जून रोजी क्रोएशियाला भेट देतील. प्रधानमंत्री क्रोएशियाला भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे. या दौऱ्यादरम्यान ते क्रोएशियाचे प्रधानमंत्री आंद्रेज प्लेनकोविच यांच्याशीही द्विपक्षीय चर्चा करतील. तसंच क्रोएशियाचे राष्ट्राध्यक्ष झोरान मिलानोविच यांचीही ते भेट घेतील. अहमदाबाद विमान अपघातानंतर केंद्र सरकारनं उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं समाजमाध्यमावर प्रसिद्ध केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की ही समिती अशा प्रकारच्या दुर्घटना होऊ नयेत याकरता वापरण्याच्या सर्वसामान्य कार्यपद्धतीचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना जारी करेल. या प्रकरणी चौकशी करणाऱ्या इतर यंत्रणांचं काम सुरूच राहणार असून ही समिती केवळ अपघात प्रतिबंधासाठी शिफारसी करेल. दरम्यान अपघातग्रस्त विमानाचा फ्लाईट डेटा रेकॉर्डर अर्थात ब्लॅक बॉक्स काल सापडला असून याद्वारे अपघातापूर्वीच्या परिस्थितीवर प्रकाश पडेल अशी अपेक्षा आहे. अपघाताच्या पार्श्वभूमीवर जेनेक्स इंजिन असलेल्या बोईंग 787 विमानांची अतिरिक्त सुरक्षा चाचणी करायचे निर्देश विमान वाहतूक महासंचालकांनी एअर इंडियाला दिले आहेत. मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून आतापर्यंत डीएनएचे सुमारे 200 नमुने गोळा करण्यात आले आहेत. 7 मृतदेह नातेवाईकांकडे सोपवण्यात आलेत. अपघातानंतर या भागातल्या काही स्थानिकांचा ठावठिकाणा लागत नसून त्यांचाही शोध घेतला जात आहे. मृतांची संख्या 254वर पोहोचली आहे. गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्ष सांघवी यांनी आज गांधीनगर न्यायवैद्यक प्रयोगशाळेला भेट देऊन डीएनए तपासणीच्या कामाची पाहणी केली.
योग ही भारताची जागतिक कल्याणासाठीची देणगी असल्याचं प्रतिपादन आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आज आयोजित केलेल्या global yoga summit yoga connect कार्यक्रमात ते बोलत होते. धर्म, लिंग, भाषेच्या सीमा ओलांडून योग हा सर्वांसाठी उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आणि गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांसाठी योग उपयुक्त असल्याचं ते म्हणाले. सरकारी संस्थेच्या पाहणीनुसार गेल्या 10 वर्षात 33% नागरिक आंतरराष्ट्रीय योगा दिनात सहभागी झाल्याचं आयुषमंत्री जाधव यांनी नमूद केलं.
योग डायबिटीज के प्रबंधन, हृदय स्वास्थ्य में सुधार और यहां तक कि कैंसर रोगियों और बुजुर्गों को उनकी बीमारी से बेहतर तरीके से निपटने में मददगार है. योग सिर्फ आध्यात्मिक और ध्यान का ही अभ्यास नहीं है, बल्कि यह स्वास्थ्य क्षेत्र में रोजगार के अपार अवसर भी प्रदान करता है.
शिक्षण क्षेत्राला चालना देण्यासाठी 5 परदेशी विद्यापीठांना त्यांची संकुलं MAHARASHTRAत सुरू करण्याची इरादापत्रं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि इतरांच्या उपस्थितीत आज MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात देण्यात आली. इंग्लंडमधली University of Aberdeen, University of York, University of Western Australia, अमेरिकेतलं इलिनॉय टेक अँड इटलीचं IED school of design या संस्था त्यांची संकुलं राज्यात सुरू करणार आहेत. भारतातल्या इंग्लंडच्या उच्चायुक्त लिंडी कॅमेरॉन, ऑस्ट्रेलियाचे MUMBAIतले कौन्सुल जनरल पॉल मर्फी, अमेरिकेचे MUMBAIतले कौन्सुल जनरल माईक हँकी या पाचही विद्यापीठांचे प्रतिनिधी, सिडको आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अधिकारी आणि इतरही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कैलास मानसरोवरला जाणाऱ्या यात्रेकरूंची पहिली तुकडी उद्या सिक्कीमची राजधानी गंगटोक इथं पोहोचेल. सिक्कीम सरकारनं यात्रेकरूंच्या स्वागताची सर्व तयारी केली आहे. तब्बल 5 वर्षांनंतर सिक्कीम मार्गे कैलास मानसरोवर यात्रेला प्रारंभ होतोय. 20 जूनपासून यात्रेला सुरुवात होणार असून नाथू खिंडीतून रवाना होणाऱ्या यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग हिरवा झेंडा दाखवतील. सिक्कीमच्या पर्यटन आणि नागरी उड्डाण विभागाचे अप्पर मुख्य सचिव CS राव यांनी ही माहिती दिली. पहिल्या तुकडीत 35 यात्रेकरू आहेत. यात्रेकरूंची आवश्यक ती आरोग्य तपासणी केली जाईल, तसंच त्यांना वैद्यकीय सामग्री दिली जाणार असल्याचंही राव यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर इराणनं प्रत्युत्तरादाखल इस्रायलची राजधानी तेल अवीवला लक्ष्य करत क्षेपणास्त्र हल्ले केले आहेत. या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला तर 20 जण जखमी झाल्याचं इस्रायलच्या आपत्कालीन सेवा विभागानं म्हटलंय. या हल्ल्यानंतर अमेरिकेनं इस्रायलला हवाई संरक्षण प्रणालीसह नौदलाच्या विनाशिकेची मदत पुरवली असल्याचं वृत्त अमेरिकेच्या प्रसारमाध्यमांनी दिलं आहे. याशिवाय अमेरिकेची लढाऊ विमानंही गस्त घालत असल्याचं वृत्त आहे. दरम्यान इस्रायलनं इराणवर केलेला हल्ला पूर्वनियोजित होता आणि त्याला अमेरिकेचं पाठबळ होतं, असा आरोप संयुक्त राष्ट्रसंघातले इराणचे स्थायी प्रतिनिधी अमीर सईद इरावाणी यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत केला. इस्रायलच्या या हल्ल्यात किमान 78 जण ठार झाल्याचा तर 320 जण जखमी झाल्याचा दावाही त्यांनी केला. इस्रायल आणि इराणमध्ये सुरू झालेल्या या संघर्षानंतर जगभरातून प्रतिक्रिया उमटू लागल्यात. दोन्ही देशांनी परस्परांविरोधातल्या कारवाया थांबवाव्यात आणि शांततापूर्ण वाटाघाटींच्या मार्गानं तोडगा काढावा, असं आवाहन संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी केलं आहे. युरोपीय संघ आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांनी इस्रायलला स्वसंरक्षणाचा अधिकार असल्याचं म्हटलंय. तसंच दोन्ही देशांनी संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी इस्रायलची कृती ही संयुक्त राष्ट्रांच्या जाहीरनाम्याचं उल्लंघन असल्याचं म्हणत मृतांबद्दल शोक व्यक्त केला आहे. पुतीन यांनी दोन्ही देशांच्या प्रमुखांशी यासंबंधी चर्चा केल्याचं क्रेमलिनमध्ये प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलंय. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांनी इराणचा अणुकार्यक्रम दीर्घकाळापासून गंभीर चिंतेचं कारण बनला असल्याचं म्हटलंय. इस्रायलच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणनं केलेला क्षेपणास्त्र हल्ला हा या क्षेत्रातल्या शांततेला धोका असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. इस्रायल इराणमध्ये संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इराणमध्ये असलेल्या भारतीय नागरिक तसंच भारतीय वंशाच्या व्यक्तींनी मदतीसाठी तिथल्या भारतीय दूतावासाच्या आपत्कालीन संपर्क क्रमांकांवर संपर्क साधावा, असं आवाहन परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं केलं आहे. यासाठी मंत्रालयानं +98 9128109115 आणि +98 9128109109 हे संपर्क क्रमांकही जारी केले आहेत. इराणमधल्या भारतीयांनी अनावश्यक प्रवास टाळावा, भारतीय दूतावासानं तसंच स्थानिक अधिकाऱ्यांनी जारी केलेल्या सुरक्षा नियमांचं पालन करावं, असं आवाहन करणारी मार्गदर्शक सूचनाही इराणमधल्या भारतीय दूतावासानं जारी केली आहे. जागतिक क्रिकेट कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ विजयाकडे वाटचाल करत आहे. सामन्याचा 2 दिवसांचा खेळ अजून शिल्लक असून दक्षिण आफ्रिका आपल्या दुसऱ्या डावात विजयापासून केवळ 69 धावा दूर आहे. काल सामन्याच्या तिसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव 207 धावांवर रोखला. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियानं 74 धावांची आघाडी घेतली होती. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला दुसऱ्या डावात विजयासाठी 282 धावांचं लक्ष्य मिळालं. त्याचा पाठलाग करताना आफ्रिकेचा सलामीवीर रिकल्टन अवघ्या 6 धावा करून माघारी परतला. मात्र त्यानंतर शतकवीर एडन मार्क्रम यानं आधी मल्डर याच्यासोबत अर्धशतकी आणि त्यानंतर कर्णधार बमुआ याच्यासोबत नाबाद शतकी भागीदारी करत दक्षिण आफ्रिकेला विजयाच्या उंबरठ्यावर आणलं आहे. तिसऱ्या दिवसअखेरीस दक्षिण आफ्रिकेनं 2 बाद 213 धावा केल्या असून मार्क्रम 102 आणि बमुआ 65 धावा करून खेळपट्टीवर टिकून आहेत.
जर्मनीच्या म्युनिक इथं सुरू असलेल्या ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताच्या सुरुची सिंह हिनं महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल स्पर्धेत अंतिम फेरीत सुवर्णपदक पटकावलं. काल झालेल्या सामन्यात सुरुचीनं फ्रान्सच्या कॅमिली हिला पराभूत केलं. या आठवड्याच्या प्रारंभी झालेल्या रायफल स्पर्धेत एलावेनिल वलारिवन आणि सिफ्त कौर समरा यांनी कांस्य पदक जिंकलं. या स्पर्धेत भारताच्या खात्यात 3 पदकं असून पदक तालिकेत 5व्या क्रमांकावर भारत आहे. 3 सुवर्ण आणि 2 कांस्य पदक मिळवत चीन अग्रस्थानी आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 5 दिवस सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर जाणार. अहमदाबाद विमान अपघातासारखे प्रकार रोखण्यासाठी उपाय सुचवण्याकरता उच्चस्तरीय समितीची स्थापना. अपघातातल्या मृतांची संख्या 254वर. इस्रायली हल्ल्यांच्या प्रत्युत्तरात इराणचे तेल अवीववर क्षेपणास्त्र हल्ले. उभय राष्ट्रांनी शांतता राखावी असं जागतिक समुदायाचं आवाहन. आणि दक्षिण आफ्रिका कसोटी क्रिकेट विश्वविजेतेपदाच्या उंबरठ्यावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.